नमस्कार, मी ज्योतिषशास्त्री आणि वास्तुविशारद Dhanashree Kelkar. आपल्या यूट्यूब चॅनलवर नेहमीप्रमाणेच तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण अठरा सप्टेंबर या दिवशी होणाऱ्या चंद्रग्रहणाविषयी माहिती करून घेणार आहोत. आता चंद्रग्रहण आणि सूर्यग्रहण या खगोलीय घटना आहेत, म्हणजे त्या काही क्वचित वेळेला होतात किंवा कधीतरीच होतात असं काही नाहीये. त्याच्यामुळे त्यात घाबरून जाण्यासारखं काही नाहीये. पण हे नक्की की ग्रहणाचे सर्वदूर परिणाम आपल्याला पाहायला मिळतात. सर्व जगतावर या ग्रहणाचे परिणाम होतात. तर या चंद्रग्रहणाचा जनमानसावर, जगतावर, बारा राशींवर काय परिणाम होईल ते आज आपण पाहणार आहोत. या ग्रहण काळामध्ये आपण सगळ्यांनी काय करायचंय, कोणती काळजी घ्यायची, त्याचप्रमाणे गर्भवती महिलांनी काय करायचं आहे, ग्रहणाचे वेध किंवा सुतक काळ पाळायचा आहे की नाही पाळायचा आहे, या सगळ्या गोष्टीची माहिती आपण करून घेऊयात. हे चंद्रग्रहण काही देशात सतरा सप्टेंबरला रात्री असणार आहे, तर काही देशात अठरा सप्टेंबरला सकाळी असणार आहे. आपण भारतात हे ग्रहण कधी असणार आहे ते पाहूया. भारतीय प्रमाण वेळेप्रमाणे सकाळी सहा वाजून अकरा मिनिटांपासून ते सकाळी दहा वाजून सतरा मिनिटांपर्यंत हा ग्रहणाचा काळ असणार आहे. हे आंशिक चंद्रग्रहण आहे आणि ते भारतात दिसणार नाहीये. अगदी भारताच्या पश्चिमेकडील आणि दक्षिणेकडील काही भागात ते अगदी मायन्यूटली दिसेल, म्हणजे नाही म्हणण्यासारखंच आहे. आणि याचमुळे ग्रहणाचे वेधादी नियम किंवा सूतक आपल्याला पाळायचं नाहीये. मात्र गर्भवती महिलांनी काही काळजी घ्यायची, पुढे ती मी सांगेनच. हे ग्रहण जगातील कुठल्या कुठल्या भागात दिसणार आहे, तर आफ्रिकन कंट्रीमध्ये याचा प्रभाव सर्वात जास्त राहील. नंतर उत्तर आणि दक्षिण अमेरिका, नंतर प्रशांत महासागर, हिंद महासागर, अटलांटिक महासागर, आर्क्टिक आणि अंटार्क्टिक महासागर या ठिकाणी हे ग्रहण दिसणार आहे. त्याचप्रमाणे आशिया खंडातील पश्चिमेकडील प्रदेश व युरोपमधील काही ठिकाणी हे ग्रहण दिसेल. मात्र आंशिक ग्रहण असल्यामुळे कुठल्याही भागामध्ये हे ग्रहण पूर्णपणे दिसणार नाहीये. जेव्हा चंद्र राहू बरोबर युती करतो आणि रवी केतू बरोबर युती करतो अशा वेळी चंद्रग्रहण होतं. सध्या राहू मीनेत आहे आणि तिथेच चंद्रमा येणार आहे आणि म्हणूनच हे चंद्रग्रहण असणार आहे. मात्र जरी चंद्र राहू युती होत असली तरी ही युती पूर्णपणे नाहीये. या दोघांमध्ये दहा ते बारा डिग्रीचं अंतर आहे आणि याच्यामुळे सुद्धा या ग्रहणाचे परिणाम खूप जास्त होणार नाहीयेत, म्हणजे अधिक काळ हे परिणाम राहणार नाही. मात्र ग्रहणानंतर म्हणजे पौर्णिमेनंतर या ग्रहणाची तीव्रता किंवा या ग्रहणाचे परिणाम आपल्याला नक्की पाहायला मिळतील. अगदी जरी भारतामध्ये ग्रहण दिसलं नाही तरी ग्रहणाचे परिणाम आपल्याला मिळणारच आहे.
पण कम्पॅरेटिव्हली भारतात याचा परिणाम कमी होईल. या चंद्रग्रहणाच्या काळात आपल्याला काही काळजी घ्यायची आहे, कारण हे जे ग्रहण होणार आहे हे मीन राशीत पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात होणार आहे. मीन राशीमध्ये पूर्वा भाद्रपदाचा एकच चरण येतो. या पूर्वा भाद्रपदा नक्षत्राची देवता अजैक चरण आहे. हे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र तांत्रिक साधनेसाठी उत्तम समजलं जातं. त्यामुळे बरेच तांत्रिक लोक ग्रहण काळामध्ये ज्या तांत्रिक विद्या करतात त्यांच्यासाठी हे पूर्वा भाद्रपदा नक्षत्र चांगलं आहे. त्याचप्रमाणे ब्लॅक मॅजिक करणारी लोकसुद्धा पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात हे ग्रहण होत असल्यामुळे त्यांच्या साधना जास्त प्रमाणात या काळात करणार आहेत. ब्लॅक मॅजिक किंवा तंत्र हा आपला विषय अजिबात नाहीये. फक्त आपण या काळात काळजी काय घ्यायची, तर मुलींनी किंवा स्त्रियांनी या दिवशी डोक्यावरून आंघोळ करून म्हणजे न्हावून मोकळे ओले केस सोडून बाहेर पडायचं नाहीये. सर्वसाधारणपणे सकाळी सहा वाजल्यापासून दुपारी बारा वाजेपर्यंत या काळामध्ये. बघा, आपले पूर्वज सुद्धा म्हणायचे की वेळी अवेळी न्हावून माखून ओले केस मोकळे सोडून बाहेर जाऊ नका, तर ओले त्या केसांनी बाहेर अजिबात पडायचं नाहीये. दुसरी गोष्ट म्हणजे कुठलाही डार्क परफ्यूम लावून बाहेर जायचं नाहीये. पुरुष लोक ड्रायव्हिंग करताना कुठेही झाडाखाली थांबून युरिन करतात, तर या ग्रहण काळात असं करू नका. त्याचबरोबर या दिवशी तुम्हाला कुणीही प्रसाद म्हणून सुद्धा काही खायला दिलं तरी खाऊ नका. मुख्यत्वे करून जर दही दिलं तर ते तुम्ही खायचं नाहीये. त्याचप्रमाणे तुमचे कपडे कुणाला देऊ नका किंवा कोणाचे कपडेही या दिवशी घेऊ नका. थोडक्यात या दिवशी कुणी गिफ्ट म्हणून जरी कपडे दिले तरी तुम्ही ते घ्यायचे नाहीये. या ग्रहणामुळे काही प्रमाणात साथीचे आजार वाढणार आहेत, पाण्यापासून होणारे आजार वाढणार आहेत, तर त्याची काळजी घ्यायची. आणि ज्या महिला गर्भवती आहेत तर अगदी कापणे चिरणे अशा गोष्टी करू नयेतच, पण या वेळेला गर्भवती महिलांनी किमान बाहेर पडू नये. आपल्या घरात शांत बसून राहा आणि नामस्मरण करा. त्याचबरोबर अगदीच इमर्जन्सी असेल तर प्रवास करा, नाहीतर गर्भवती महिलांनी शक्यतो या दिवशी प्रवास करू नये. जेव्हा ग्रहण मीन राशीत होतं तेव्हा या ग्रहणाचा परिणाम सगळ्यात जास्त आपल्या नातेसंबंधांवर होतो. मग नातं कुठलंही असो, एखाद्याच्या मनात शंका उत्पन्न होते आणि एकदा शंका आली की नातेसंबंध बिघडतात. यामुळे या काळात नातेसंबंध जपणं अतिशय महत्त्वाचं आहे. उगाच गैरसमज करून घेऊ नका. मेदिनीय भविष्य बघण्यासाठी पौर्णिमांत आणि अमांत कुंडली सुद्धा मांडली जाते. मग या पौर्णिमेची म्हणजे अठरा सप्टेंबर सकाळी आठ वाजून चार मिनिटाची आपली राजधानी जी दिल्ली आहे तिथली जर कुंडली बघितली तर कन्या लग्नाची कुंडली पडते. म्हणजे सप्तमामध्ये मीन राशीमध्ये हे चंद्रग्रहण होणार आहे. मग जर ग्रहणाचे परिणाम किंवा या अमांत कुंडलीचे काय परिणाम होतील असं बघितलं तर या काळात खूप ठिकाणी पावसामुळे नुकसान होईल. काही ठिकाणी वादळ, पूर किंवा सुनामीसारखी परिस्थिती निर्माण होईल आणि त्याच्यामुळे नुकसान होईल. त्याचबरोबर नॉर्थ दिशेला एखादा भूकंप होण्याची सुद्धा शक्यता राहील. जेव्हा आपण पौर्णिमांत कुंडली मांडतो तेव्हा दशम स्थानातून आपण सत्ताधारी पक्ष पाहतो. इथे मंगळ असणार आहे आणि तो मंगळ मिथुन या त्याच्या शत्रू राशीत आहे. त्यामुळे सत्ताधारी पक्ष किंवा राजकीय नेते यांच्यासाठी अतिशय प्रतिकूल काळ असणार आहे. याच काळामध्ये निवडणुका सुद्धा डिक्लेअर होतील आणि त्यामुळे प्रत्येक पक्षामध्ये जागा वाटपासंबंधी भांडणं होतील. कारण चंद्र, राहू आणि नेपच्यून एकत्र आहेत, त्यामुळे काही लोक खूप नाराज होतील आणि क्वचित ते स्वबळावरच ही निवडणूक लढवतील. म्हणजेच काय तर पक्ष बदलणे, नेतृत्व बदलणे अशा गोष्टी घडण्याची नक्की शक्यता राहील. या काळात सत्ता मिळवण्यासाठी बरीच खोटी आश्वासनं दिली जातील. रवी मंगळ केंद्रयोग सुद्धा होणार आहे, त्याच्यामुळे सत्ताधारी नेते किंवा अभिनेते यांच्यासाठी हा काळ प्रतिकूल आहे. त्यांनी नक्की त्यांच्या तब्येतीची काळजी घ्यायची, त्याचप्रमाणे त्यांची सुरक्षा सुद्धा नीट आहे की नाही हे तपासायचे आहे. ही काळजी राजकीय नेत्यांनी किंवा अभिनेत्यांनी घेणं अत्यंत आवश्यक आहे. हे ग्रहण पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात होत आहे. मी मगाशीच सांगितलं की या नक्षत्राची देवता जी आहे ती अजैक चरण आहे. त्याचा सिम्बॉल म्हणजे टू फेस मॅन आहे, म्हणजेच काय ड्युएल पर्सनॅलिटी. कारण एकीकडे हे नक्षत्र व्हायलन्स दाखवतं, कनिंग दाखवतं किंवा सूड घेण्याची वृत्ती राहते, त्याचप्रमाणे तंत्रसाधना दाखवते आणि दुसरीकडे कधीकधी अतिशय इमानदार किंवा उदार, दया, क्षमा, शांती असे दोन वेगवेगळी टोकं असलेले स्वभाव या नक्षत्रामध्ये दिसून येतात. आणि या नक्षत्रात ग्रहण होतंय, याच्यामुळे काय होतं की प्रत्येक व्यक्तीचा किंवा काही व्यक्तींचा जो दुसरा खोटा चेहरा असतो तो समाजापुढे नक्की येईल. थोडक्यात काय, ज्यांचे काळे धंदे आहेत पण ज्यांची पर्सनॅलिटी छान दिसते तर अशा लोकांचे काळे धंदे आता उघडकीला येतील.
काही लोक घोटाळे करून देशाबाहेर जातील, त्यांचेही घोटाळे उघडकीला येण्याची शक्यता आहे. अठरा सप्टेंबर म्हणजे पौर्णिमेच्या दिवशीच शुक्र दुपारी एक वाजून सत्तावन्न मिनिटांनी आपल्या स्वतःच्या तूळ राशीत प्रवेश करतोय. त्यामुळे यानंतर सोन्या चांदीचे भाव वाढत राहतील. शेअर मार्केट सुद्धा तेजीत राहील, परंतु ते अतिशय व्हॉलेटाईल राहील. त्यामुळे जे लोक मार्केटमध्ये इन्व्हेस्टमेंट करतायत त्यांनी अतिशय सांभाळून करावी, नाहीतर प्रचंड मोठं नुकसान होण्याची शक्यता राहील. कारण जरी शेअर मार्केट तेजीत असलं तरी ते फ्लक्च्युएटच राहणार आहे. ग्लोबल मार्केट म्हणजे युरोपियन मार्केट, अमेरिकन मार्केट हे सुद्धा फ्लक्च्युएटच राहील. या ग्रहणाचा राजकीय पातळीवर मात्र जास्त परिणाम होईल. बऱ्याच देशांमध्ये जे सरकार आहे ते मोठे मोठे निर्णय घेतील, जनतेसाठी काही चांगल्या चांगल्या अनाउन्समेंट केल्या जातील, नवीन कायदे किंवा नवीन नियम अंमलात आणले जातील. ओव्हरऑल या ग्रहणाचा परिणाम पॉलिटिक्स, पॉलिटिकल नेते यांच्यावर जास्त होणार आहे. नंबर दोन, शेअर मार्केट अतिशय व्हॉलेटाईल राहणार आहे. नंबर तीन, आपल्या तब्येतीची काळजी आपण सगळ्यांनी घ्यायची, विशेषतः लहान मुलं किंवा गर्भवती महिलांनी लांबचा प्रवास करायचा नाहीये, किंवा जे लोक आधीपासून आजारी आहेत, ज्यांना हार्टचा त्रास होतोय, अशा लोकांनी सुद्धा आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची आहे. आता आपण बघूया बारा राशी लग्नाच्या लोकांसाठी या ग्रहणाचे परिणाम काय होतील. तत्पूर्वी मी दिलेली माहिती तुम्हाला आवडत असेल आणि अजूनपर्यंत तुम्ही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा आणि बाजूला असलेलं बेल बटन दाबायला विसरू नका. आता आपण बारा लग्न राशींना या ग्रहणाचं काय फळ मिळणार आहे ते पाहणार आहोत. मात्र तुम्ही सगळ्यांनी एक गोष्ट लक्षात ठेवायची की प्रत्येकाची रास वेगळी असते आणि लग्न वेगळं असतं. त्याचप्रमाणे प्रत्येक कुंडलीतली ग्रहस्थिती सुद्धा वेगळी असते आणि त्यामुळेच मी जरी बारा राशींचं सर्वसाधारण भविष्य सांगितलं तरी त्यातल्या मिळणाऱ्या परिणामांची तीव्रता ही आपल्या प्रत्येकाच्या कुंडलीनुसार असणार आहे, त्यातील ग्रहस्थितीप्रमाणे असणार आहे. त्यामुळे जर तुम्हाला महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर तुम्ही कुंडली एखाद्या चांगल्या ज्योतिषाला नक्की दाखवा आणि मार्गदर्शन घ्या. जर तुम्हाला माझ्याकडून मार्गदर्शन हवं असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर whatsapp करून तुम्ही तुमची अपॉइंटमेंट बुक करू शकता. मेष लग्न किंवा मेष रास, बाराव्या घरामध्ये हे चंद्रग्रहण होणार आहे. या काळात तुमची झोपेची तक्रार वाढू शकते. या ग्रहण काळात म्हणजे ग्रहणाच्या आधी दोन दिवस किंवा पुढे दोन चार दिवस जर तुम्ही फॉरेन ट्रॅव्हल करत असाल तर सर्व तयारीनिशी जा.
क्वचित तुमची फ्लाईट कॅन्सल होऊ शकते किंवा काहीतरी त्रास होऊ शकतो. या काळात तुम्हाला एखादा अनएक्सपेक्टेड लॉस सहन करावा लागू शकतो. तर आपण ज्याच्यावर खर्च करतोय तो अनावश्यक नाहीये ना, याची खातरजमा करा आणि मग खर्च करा. हा काळ तुम्हाला साधनेसाठी अतिशय उत्तम आहे. त्यामुळे या काळात तुम्ही तुमची साधना, गुरुमंत्र नक्की करा. आणि या काळामध्ये म्हणजे ग्रहणाच्या आधी आणि दोन दिवस आणि नंतर पंधरा दिवस तरी कोणाशीही वाद घालू नका. सर्व राशी लग्नांसाठी जी उपासना आहे ती सगळ्यांना सारखीच आहे. त्यामुळे बारा राशी लग्नांचे परिणाम सांगितल्यानंतर मी शेवटी आपल्याला उपासना कोणती करायची ते सांगेन. वृषभ लग्न किंवा वृषभ रास, अकराव्या स्थानामध्ये हे चंद्रग्रहण होणार आहे. तुमच्या कुंडलीतील ग्रहस्थितीप्रमाणे तुम्हाला काही अपॉर्च्युनिटी मिळतील किंवा तुम्हाला काहीतरी डिफिकल्टी सुद्धा येऊ शकतात. तर तुमच्या कुंडलीतले ग्रह मात्र तपासून घ्या. तुम्हाला क्वचित तुमच्या मित्रांकडून त्रास होऊ शकतो, त्यामुळे नवीन मित्र जोडू नका आणि आहेत ते मित्र मात्र जपून ठेवा. क्वचित तुमच्या मित्रांपैकी एखादा टॉक्सिक मित्र असेल किंवा त्याचा तुम्हाला त्रास होत असेल तर तो नक्की मित्र कोणता हे तुम्हाला या काळात कळेल, तर त्याच्यापासून लांब राहा. या काळात तुमच्यातल्या डार्क थिंग्स म्हणजे तुमच्या चुकाच तुम्हाला समजतील, त्या चुका सुधारायचा या काळात प्रयत्न करा आणि ग्रहण काळात साधना अवश्य करा. मिथुन लग्न किंवा मिथुन रास, दहाव्या स्थानात चंद्रग्रहण होणार आहे. तुमच्या करिअरमध्ये क्वचित अचानक बदल होऊ शकतो किंवा सध्या तुम्हाला नोकरी बदलायची नाहीये पण कारण नसताना उगाचच तुम्ही एखादी अपॉर्च्युनिटी घ्याल, पण अशी अपॉर्च्युनिटी जर आली तर ती नक्की संधी आहे ना किंवा त्याचा आपल्याला फायदा होईल ना याची नीट चौकशी करा आणि मगच ती संधी घ्या, नाहीतर उगाच नोकरी बदलू नका. क्वचित ऑफिसमध्ये तुमच्याकडून काही चुका होऊ शकतात आणि त्यामुळे तुम्हाला बॉसची बोलणी ऐकून घ्यावी लागते. त्यामुळे मिसकम्युनिकेशन किंवा मिसअंडरस्टँडिंग आपल्यामुळेच होणार नाही याची काळजी घ्या. थोडक्यात प्रोफेशनमध्ये काही त्रास होऊ शकतो, बॉस चिडचिड करू शकतो, तर अशा वेळी न रागवता शांतपणे घ्या. कोणताही वाद वाढू देऊ नका आणि कोणालाही दुखवू नका. कर्कट लग्न किंवा कर्करास, तुमच्या भाग्यस्थानात हे ग्रहण होणार आहे. इथून दूरचे प्रवास, धार्मिक यात्रा किंवा फिलॉसॉफी पाहता. तुमचा जर कोणी मेंटॉर असेल तर त्या संबंधात सावधान राहा, म्हणजे आपला कोणी नवीन गुरु बनवू नका. या काळात तुमची आध्यात्मिक प्रगती चांगली होईल, मात्र कोणत्याही भोंदू बाबाच्या नादी मात्र लागू नका किंवा त्यांना काही पैसे देऊन कुठलेही उपाय करून घेऊ नका. क्वचित असं होऊ शकतं की तुम्ही एखादा प्रवास करायचा ठरवला नाहीये आणि तरी पण तो तुम्हाला करावा लागेल.
तर अशा वेळी प्रवासात सगळी काळजी घ्या. सिंहलग्न किंवा सिंहरास, अष्टम स्थानात हे चंद्रग्रहण होणार आहे. तुम्हाला जर एखादा जुना आजार असेल तर तो अचानक डोकं वर काढू शकतो, तर त्याकडे लक्ष द्या, वेळीच औषधोपचार करा. या काळात तुमची आध्यात्मिक प्रगती खूप चांगली होईल. त्याचबरोबर तुम्ही लोकांनाही चांगल्या प्रकारे मदत करू शकता, तर ती अवश्य करा. तुम्हाला अचानक कुठेतरी गुंतवणूक करावीशी वाटेल, मात्र स्पेक्युलेशन करू नका. चुकीच्या ठिकाणी गुंतवणूक अजिबात करू नका. काही काळ थांबा, त्याची नीट चौकशी करून घ्या आणि मग गुंतवणूक करा. या ग्रहणाचा साधनेसाठी तुम्हाला अत्यंत उपयोग होईल, तर तुमची साधना जरूर करा. कन्या लग्न किंवा कन्या रास, सप्तम स्थानात चंद्रग्रहण होणार आहे, जिथून तुमची पर्सनल किंवा प्रोफेशनल पार्टनरशिप पाहतात. तर पार्टनरशिपमध्ये अत्यंत सावधान, कोणत्याही प्रकारची नवीन पार्टनरशिप करू नका आणि असलेल्या पार्टनरशिपमध्ये गैरसमज होऊ देऊ नका. कारण जसं तुमच्या सप्तम स्थानात ग्रहण हो-, होतंय तसं पार्टनरच्या सुद्धा कुठल्या तरी स्थानात ग्रहण होणारच आहे. म्हणजे त्या भांडणाचं कारण वेगळं असू शकतं. म्हणजे समजा पार्टनरच्या द्वितीय स्थानातून ग्रहण होत असेल तर कुटुंबात वाद निर्माण होईल. पंचमात ग्रहण असेल तर मुलांवरून तुमच्यात भांडणं होतील. तर हे कारण शोधून काढा आणि त्याच्यावर वेळीच इलाज करा. मी जसं तुम्हाला आधी सांगितलं की पूर्वा भाद्रपदा नक्षत्राचं टू फेस मॅन हा सिम्बॉल आहे. तर अचानक एखादा पार्टनर तुमच्या आयुष्यात येईल, पण त्यावेळी नीट चौकशी केल्याशिवाय तुम्ही रिलेशनशिपमध्ये यायचं नाहीये. एकंदरीत सगळ्या प्रकारच्या पार्टनरशिपमध्ये काही चॅलेंजेस येऊ शकतात, परंतु साधना करून तुम्ही त्याच्यावर मात करू शकता. तूळ लग्न किंवा तूळ रास, षष्ठ स्थानामध्ये चंद्रग्रहण होणार आहे. इथून तुमचे आजार बघितले जातात, तुमचे शत्रू बघितले जातात, कर्ज बघितलं जातं. तर कोणत्याही कारणासाठी या काळामध्ये तुम्ही कर्ज काढायचं नाहीये. तुम्हाला जर एखादा आजार असेल तर तो क्वचित डोकं वर काढू शकतो, वेळीच त्याच्यावर औषधोपचार करा. तुमच्या कामाच्या ठिकाणी थोडं पॉलिटिक्स होऊ शकतं, तर ते पॉलिटिक्स तुम्ही छानपैकी खेळा, म्हणजेच त्याच्यावर मात करा. आपल्या मातुल घराण्यासोबत किंवा तिथल्या व्यक्तींसोबत काही वाद होणार नाहीत याची काळजी तुम्ही घ्यायची. या काळात एखादी चांगली गोष्ट होऊ शकते, ती कोणती? तर तुमचे जर कोणाशी वाद असतील किंवा एखाद्याशी जुना वाद असेल आणि तो तुम्हाला संपुष्टात आणायचा असेल तर हा काळ त्याच्यासाठी योग्य राहील. तर याच्यासाठी म्हणजे हा वाद संपण्यासाठी तुम्ही नक्की प्रयत्न करू शकता. वृश्चिक लग्न किंवा वृश्चिक रास, पंचमात चंद्रग्रहण होणार आहे. हे संततीचं, क्रिएटिव्हिटीचं, रोमांसचं स्थान आहे.
तुमच्या पार्टनरसोबत उगाचच वाद वाढवू नका. तुम्ही जर रिलेशनशिपमध्ये असाल तर गैरसमज निर्माण होणार नाहीत याची काळजी घ्या. कोणत्याही प्रकारची ड्रास्टिक स्टेप तुम्ही घ्यायची नाहीये. अचानक एखाद्या रिलेशनमध्ये तुमची डीप रिलेशनशिप होऊ शकते, डीप अटॅचमेंट होऊ शकते किंवा एकदम डिटॅचमेंट होऊ शकते. तर या काळामध्ये जरा शांत राहा. नवीन रिलेशनशिप उगाचच करू नका. या काळामध्ये तुम्ही स्पेक्युलेटिव्ह इन्व्हेस्टमेंट अजिबात करायची नाहीये, नाहीतर तुमचं मोठं नुकसान होईल. या दिवशी तुमच्या मुलांना निक्षून सांगा की कुणीही काही खायला दिलं तरी आज खायचं नाहीये. धनुलग्न किंवा धनुरास, चतुर्थ स्थानात हे चंद्रग्रहण होणार आहे. तुमचा खर्च काही प्रमाणात वाढण्याची शक्यता राहील, तर अनावश्यक खर्च टाळा. आईच्या तब्येतीची काळजी तुम्ही घ्यायची आहे. या काळामध्ये रिअल इस्टेट म्हणजेच प्रॉपर्टी किंवा वाहन खरेदी करू नका किंवा त्याच्या संबंधी काही व्यवहार चालू असेल तर तो सावधानपूर्वक करा किंवा काही काळ थांबा आणि मग तो व्यवहार पूर्ण करा. गाडी चालवताना अतिशय सावधगिरी बाळगा किंवा किमान या दिवशी दुपारपर्यंत वाहन चालवू नका. कोणताही इम्पल्सिव्ह डिसिजन तुम्ही घ्यायचा नाहीये, थोडा पेशन्स ठेवायचे. या दिवशी तुम्ही नवीन कपडे घालायचे नाहीये. आणि जर तुम्ही हार्ट पेशंट असाल किंवा हार्टचा तुम्हाला काही त्रास असेल तर आपल्या तब्येतीची काळजी नक्की घ्यायची आहे. मकर लग्न किंवा मकर रास, तृतीय स्थानामध्ये हे चंद्रग्रहण होणार आहे. हे तुमचं कम्युनिकेशनचं स्थान आहे, भावंडांचं स्थान आहे. इथून छोटे प्रवास पाहतात. भावंडांसोबत कोणत्याही प्रकारचा मिसअंडरस्टँडिंग होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची. एखादी नवीन गोष्ट चालू करायची असेल तर दहा वेळा विचार किंवा किंवा हा ग्रहणाचा आणि त्याचा पुढचा आठ दहा दिवस ते करायचं टाळा. पण अगदीच जर इमर्जन्सी असेल तर विचार करून मग निर्णय घ्या. समाजामध्ये तुमची प्रतिमा कशी असणार आहे इकडे तुम्ही लक्ष द्यायचं आहे. लोकांच्या मनात तुमच्याबद्दल गैरसमज निर्माण होणार नाही याची काळजी तुम्ही घ्यायची आहे. कुंभलग्न किंवा कुंभरास, द्वितीय स्थानी चंद्रग्रहण होणार आहे. हे तुमच्या वाणीचं स्थान आहे. आपल्या बोलण्यावर नेहमी संयम ठेवा. पूर्वा भाद्रपद आहे व्हायलन्सचं नक्षत्र आहे, त्यामुळे शब्दावर संयम ठेवा, विचार करून शब्द वापरा. कुटुंबात कोणत्याही प्रकारचा वाद होणार नाही याची काळजी घ्या. त्याचबरोबर कुटुंबात जर अनावश्यक खर्च होत असेल तर तो नक्की टाळा. जर फायनान्स संबंधी एखादा महत्त्वाचा निर्णय घ्यायचा असेल तर तो पेंडिंग ठेवा, पंधरा वीस दिवस थांबा आणि मग निर्णय घ्या. आणि स्पेक्युलेटिव्ह इन्व्हेस्टमेंट अजिबात करू नका. मीन लग्न किंवा मीन रास, तुमच्या राशीतच ग्रहण होत आहे.
तुम्हाला मानसिक त्रास जास्त होण्याची शक्यता आहे. एकंदरीतच सध्या मीन राशीच्या लोकांना, म्हणजे ज्यांची चंद्ररास मीन आहे अशांना सध्या मानसिक त्रास खूप होतोय. या काळामध्ये तुम्हाला कोणत्याच गोष्टीची नीट क्लॅरिटी येणार नाहीये. हे असं का होतं याचं कारण तुम्हाला समजणार नाहीये, तर तुम्ही शांत राहायचंय. म्हणजेच या काळात जर तुम्हाला काही महत्त्वाचे निर्णय घ्यायचे असतील तर ते निर्णय नक्की पेंडिंग ठेवा. ग्रहणकाळ संपल्यानंतर म्हणजे ग्रहणानंतर साधारण पंधरा वीस दिवसानंतर तुम्ही महत्त्वाचे निर्णय घ्या, नाहीतर तुमच्या पैशाचं सुद्धा नुकसान होऊ शकतं. कोणत्याही प्रकारचं व्यसन, फ्रस्ट्रेशनमुळे कधी कधी व्यसनाधीनता येते, तर कोणत्याही प्रकारचं व्यसन तुम्ही चालू करायचं नाहीये. थोडा चॅलेंजिंग टाईम आहे, त्याच्यामुळे तुमचं काम मन लावून करा, अध्यात्मात लक्ष घाला आणि साधना अवश्य करा. एकंदरीत ग्रहण काळामध्ये सगळ्यांनी काय काळजी घ्यायची, ओव्हरऑल सगळ्यांनी थोडी आपल्या तब्येतीची काळजी घ्यायची, स्पेक्युलेटिव्ह इन्व्हेस्टमेंटपासून लांब राहायचं आहे, पॉलिटिकल वाद अशांतता होतील त्याच्यामुळे आपण अशांत व्हायचं नाहीये. आता या चंद्रग्रहणामध्ये आपण सगळ्यांनी उपासना काय करायचे ते आपण पाहूया. तत्पूर्वी पुन्हा एकदा ही माहिती आवडली असेल आणि चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच सबस्क्राईब करा. तुम्हाला जर पर्सनल कन्सल्टेशन हवं असेल तर माझा नंबर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, त्यावर whatsapp करून तुम्ही अपॉइंटमेंट बुक करू शकता. हे चंद्रग्रहण पूर्वा भाद्रपदा नक्षत्रात होत आहे. या काळात तुम्ही सर्प उपासना करू शकता, शिव उपासना करू शकता. आता सर्प उपासना म्हणजे काय, तर नवनाग स्तोत्र जे आहे ते तुम्ही म्हणायचं आहे. आणि शिव उपासना म्हणजे सगळ्यांसाठी महामृत्युंजयाचा मंत्र या काळामध्ये करायचा आहे. याचा अत्यंत चांगला परिणाम तुम्हाला मिळेल. आणि यानंतर जर तुमच्याकडे वेळ असेल तर अवश्य विष्णू सहस्रनामाचा पाठ करा. मात्र महामृत्युंजयाचा जप सगळ्यांनी करायचा आहे. महामृत्युंजय जप किमान एकशे आठ वेळा तुम्ही रोज केलात तरी त्याचा फायदा तुम्हाला होईल. तो मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे आणि मी उच्चार करून सुद्धा दाखवते. तर या चंद्रग्रहणामध्ये आपल्या सगळ्यांची तब्येत चांगली राहो आणि आपलं मन शांत राहो हीच त्या नवग्रहांच्या चरणी आणि श्री शिवाच्या चरणी प्रार्थना. शुभम भवतु. ओम त्र्यंबकं यजामहे सुगंधिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बंधनान् मृत्योर्मुक्षीय मामृतात्.